Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पराठा दाखवणार आहे आणि खूप मस्त दाखवणार आहे. आज मी बघा पनीर घेतलेला आहे वाटीभर, बारीक चिरून टमाटर घेतलेला आहे एक, बारीक कांदा कापलेला आहे छान एक घेतलेला आहे आणि बारीक चिरून मस्त पालक घेतलेला आहे, हिरवे मटर आहेत, कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे, मेथीसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला आलू मात्र शिजून घ्यायचे आहेत आणि बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ओवा घ्यायचा आहे, थोडंसंच घेतलेला आहे मी ओवा, अर्धा चमच्याच्या कमीच आहे. हळदसुद्धा मी थोडीशीच घेतलेली आहे आणि खायचा सोडा आहे थोडाच घेतलेला आहे. हे 1.5 चमचा लाल तिखट आहे, जास्त लाल तिखट एवढं तिखट नाही, फक्त कलरिंगसाठी जास्त आहे त्याच्यामुळं कमी, आणि तुम्ही कमी पण घेऊ शकता असं काही नाही. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी 5-6 आणि मस्त मी जिरे मी भाजून घेतलेले आहे जिरे आणि लसूणसुद्धा मी घेतलेला आहे. आता मी हे मिक्सरमधून मला याला वाटण करून घेते मी याचं. आता आपल्याला वाटण करायचं आणि जिरे भाजून घ्यायचे, त्याची टेस्ट छान लागते. चला तर मग मी आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा छान मी बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर गव्हाचं पीठ जरी नाही घ्यायचं असेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता याच्यामध्ये. तर मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे थोडंसं आणि मोहन घालणार आहे मी. हे मी 1.5 माप घेतलेलं आहे तेल, थोडंसं कोमट केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित हाताने छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. ते गरम गरमच टाका तुम्ही मळून. आता आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा छान मिक्स केलेलं आहे मी. आता आपल्याला पाणी घालून छान मळून घ्यायचं आहे पीठ. जसं आपण पीठ पोळ्यांना मळतो तसं पीठ मळून घ्यायचं, पण थोडं घट्ट मळायचं. थोडं थोडं पाणी घालून छान मळून घ्यायचं पीठ आपल्याला याच्यामध्ये. आता मी छान मळलेलं आहे पीठ. आता मी 15-20 मिनटं असंच ठेवणार आहे छान. आता याच्यानंतर मी तुम्हाला पीठ मी मुरायला ठेवलेलं आहे, आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आपल्याला पूर्ण साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे. टमाटर, हे मटर, पनीर, मस्त कांदा बघा मी किती छान बारीक चिरून घेतलेला आहे. पालक छान फ्रेश घ्या, सगळं काही टेस्ट छान लागते. मेथी आणि कोथिंबीर भरपूर घालायची आपल्याला, कोथिंबीरनं टेस्ट खूप छान लागते. मस्त बारीक चिरलेले आलू आपले आणि जे आपलं आहे लाल तिखट वगैरे ते पण आपल्याला छान घालायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. आणि जिरे भाजून घ्यायचं, खूप छान टेस्ट लागते जिरेची. लाल तिखट कमीच घाला तुम्ही, का की जास्त नाही घालायचं, का की मी माझं तिखट तेवढं तिखट नाही आहे, फक्त कलरिंगसाठी आहे ते, बाकी काही नाही. नाहीतर तुम्ही जास्त घालशाल. ते आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आता सगळं. आणि छान आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. लक्षात राहू द्या, पिठामध्ये सुद्धा आपल्याला मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही याच्यामध्ये कमीच घाला, नाही तर जास्त मीठ येऊन जाईल. थोडंच मी अंदाजे मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आता आता आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे याला व्यवस्थित. आता आपल्याला हाताने याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाकी सगळे लाल तिखट हे सगळं मिक्स झालं पाहिजे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्या, असं हाताने करून घ्या मस्त. हे बघा सगळं मिक्स छान झालेलं आहे आपलं. तर हे बघू शकता तुम्ही किती छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दाखवणार आहे मी पुढचं. आता हे बघा पोळपाट घेतलेला आहे मी, तेल घेतलेलं आहे, हे मिक्स केलेलं घेतलेलं आहे. आता मी थोडंसं हाताला तेल लावणार आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा थोडंसंच घेतलं मी आणि व्यवस्थित असा मळून घ्यायचं आहे आपल्याला. छान आपल्याला याच्यावर तेल लावायचं. तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, आपल्याला याला भरपूर तेल लावायचं आहे आणि छान असं तर आपल्याला याला पण अजून जास्त तेल लावून घ्यायचं आहे भरपूर. तर हे बघा, तर आपल्याला छान मळून घ्यायचं. आता हे आपल्याला मिश्रण आहे तर मिक्स केलेलं याच्यामध्ये व्यवस्थित छान भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर मस्त आपल्याला भाजी छान लावून घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर व्यवस्थित असं बनवायचं आहे आणि छान प्रेस करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही आता. त्याच्यानंतर आपल्याला पीठ लावायचं आणि छान वरून सुद्धा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आणि प्रेस करायचं हाताने, का की ते जे आहे हवा वगैरे निघून जातं. प्रेस करायचं हाताने. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, तर हे असं प्रेस करून घ्यायचं आपल्याला परत आणि स्लोमध्ये व्यवस्थित बनवायचं आहे आपल्याला छान गोल गोल. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान होतात हे नेमकी. तुम्ही हे ट्राय करून बघा आणि लेकराला तर खूप आवडीने खातील, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. तर आपल्याला हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, मटर वगैरे नाही निघत मग प्रेस केल्यानंतर. छान हाताने व्यवस्थित प्रेस करायचा. आता मी तवा ठेवलेला आहे. हे बघा, तवा ठेवलेला आहे मी आता. तर मी गॅस पेटवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं बटर आहे, बटर छान व्यवस्थित लावून घ्यायचे आपल्याला मिक्स करून. आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त असा हे पराठा छान घालायचा आहे याच्यावर. छान परतून घ्यायचे आपल्याला थोड्या वेळाने. हे बघा, आता आपल्याला थोडंसं बटर परत एकदा परतून घ्यायचं त्याच्यावर.
त्याच्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचे. हळूच टाका तिथे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, मी पलटून घेतलं व्यवस्थित आणि थोडं बटर लावलं. व्यवस्थित पलटवायचं आपल्याला याला, जास्त गडबड नाही करायची. हे बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. हे बघा, खूप छान पराठा होतो हा. नक्की ट्राय करा. सगळं मिक्स आहे, पौष्टिकसुद्धा आहे, लेकरांना आवडतं आहे, खूप छान लागतात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर नक्की करा, कमेंट नक्की टाका.